तुमची माझी जुनीच ओळख, तुमचे माझे जुनेच नाते. तुमची माझी जुनीच ओळख, तुमचे माझे जुनेच नाते. कुणी न मजला म्हटले आपुले, तुम्हीच होता एक चाहते. कुणी न माझे, कुणी न माझे, तुम्हीच माझे सारे सारे. कुणी न माझे, कुणी न माझे, तुम्हीच माझे सारे सारे. हे अवघे जग म्हणजे केवळ जाण्यास्तव येणारे वारे. तुम्हीच कोमेजून गेलेल्या गीतांना दिधले संजीवन. तुम्हीच मज हसविण्या येता नसा नसातून माझ्या बहरून. तुमच्या या वेदनाच देती मजला जगण्यासाठी अमृत. एक एक घावाने होई तार तार हृदयाची झंकृत. तुमच्या पुण्याईने आले काल मला भेटाया अंबर. तुमच्या पुण्याईने आले काल मला भेटाया अंबर. म्हणू लागले मज आवर्जून, तुझे हृदय मज दे रे क्षणभर. तुम्हीच मजला दिले शोधुनी माझे हरपलेले मी पण. तुम्हीच मजला दिले शोधुनी माझे हरपलेले मी पण. गर्व माझी या कवितेमधला तुम्हीच केला मजला अर्पण. तुम्हीच स्पंदन वक्षामधले माझ्या अस्तित्वाचे कारण. तुम्हीच स्पंदन वक्षामधले माझ्या अस्तित्वाचे कारण. तुझ्या वाचुनी मज करमेना, तुम्हास करमेना माझ्या विण. दुःखानो द्या धीर असा की करून मुजरा म्हणेल ईश्वर. दुःखानो द्या धीर असा की करून मुजरा म्हणेल ईश्वर. तुझे गीत आहे शाश्वतपण, देवत्वचे माझे क्षणभंगुर. तुझे गीत आहे शाश्वतपण, देवत्वच माझे क्षणभंगुर.